Yuvarajya news live, बातमी जी प्रभाव पाडेल.
मध्ये स्वागत आहे आपलं. बारड शहरामध्ये, मुदखेड तालुक्यातील बारड शहरामध्ये या ठिकाणी खरं बघितलं तर या ठिकाणी महावितरणचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भोंगळ कारभार चालू आहे. एकंदरीत बघितलं तर आता उन्हाची धाक, उन्हाचं तापमान हे मानवी शरीराला कुठंतरी बाबा ते न झेपणार आहे. आणि अशा वातावरणामध्ये लाईट महावितरणचं जे काम आहे, महावितरण जसं सक्तीने वसुली करते आपली लाईट बिल, लाईट बिलचे जे भाडे आहे तो सक्तीने वसूल करते, त्याचप्रमाणे या ठिकाणी ग्राहकांना सेवा मिळते का हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यात सर्व जो बारडमध्ये आज महावितरणचा भोंगळ कारभार आहे त्या विषयावर, त्या सर्व गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी संदीप कुमार देशमुख आहेत. दादा, काय सांगशाल?
खरं पाहिलं तर गतवर्षी जी गारपीट आणि प्रचंड मोठं वादळ सोळा मार्च रोजी आलं होतं दोन हजार तेवीसला, खऱ्या अर्थानं तेव्हापासूनच आमच्या भागामध्ये विजेचा मोठा प्रश्न आहे. त्यावेळेस जवळपास बारड आणि परिसरातील दहा बारा गावामध्ये अनेक रोहित्री उन्मळून पडल्या होत्या. अनेक ठिकाणी तारा, पोल्स याचंही मोठं नुकसान झालं होतं. त्यामध्ये एका महिलेचा मृत्यूही झाला होता. दुर्दैवानं तेव्हापासून जी तांत्रिक अडचण आहे ती आजपर्यंत चालूच आहे. मध्यंतरीच्या अनेक वेळेस पाहिलं तर रोजच लाईट जाणे येणे म्हणजे कारण नसतानाही अनेक वेळेस वारं आलं किंवा पाऊस आला तर ठीक आहे, एखाद्या वेळेस आपण समजू शकतो की लाईट जाणे, परंतु वारंवार या दोन तीन महिन्यामध्ये तर प्रचंड वेळेस म्हणजे विजेचा एक प्रकारे लपंडाव चालू आहे. ग्राहक वीज बिल देतात, महावितरण पण वीज बिल सक्तीने वसूल करते, परंतु जी तत्परतेने सेवा द्यायला हवी ती सेवा कुठेतरी मिळत नाही. मध्यंतरी तीन एप्रिल असेल किंवा या मे महिन्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये विजेचा प्रवाह दुप्पट आला होता आणि त्यामुळे देशमुख गल्ली असेल किंवा बारडच्या इतर काही भागातील असतील, इतर गल्लीतील असतील, त्यामुळे अनेक विजेचे उपकरणे असतील, त्याच्यामध्ये ट्यूब्स असतील, लाईट्स असतील, फॅन असतील किंवा आता उन्हाळ्यामध्ये चालू असलेले कूलर असतील, यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. काही काही घरामध्ये फ्रीज सुद्धा खराब झालेले आहेत. परंतु मग या नुकसानीचं काय? आम्हाला तर हे नुकसान वीज महावितरणकडून मागता येत नाही, परंतु ही काळजी महावितरणनं घेतली पाहिजे. मध्यंतरी गुंपा गल्लीमध्ये कुठलं तरी एक अवैध वाहतूक करणारं वाळू वाहतुकीचं टिप्पर कुठेतरी लाईटला चिटकलं आणि त्यामुळे दुप्पट वेगाने वीज आली. याच्यावर कोण कंट्रोल ठेवणार? हा विषय सर्वात महत्त्वाचा आहे. त्यामुळे गेल्या वर्षीपासूनच या भागामध्ये लाईटचा अनेक लाईटचे अनेक प्रश्न आहेत. या दोन तीन महिन्यात तर प्रचंड आहेत, प्रचंड उकाडा आहे, जवळपास चौवेचाळीस टेम्परेचर आज आहे आणि लाईटचा लपंडाव चालू आहे, त्यामुळे नागरिक प्रचंड त्रस्त आहेत.
तर दादा, या विषयावर संबंधित आयुक्ताकडे असतील, महावितरणचे जे अधिकारी असतील त्यांच्याकडे तक्रार केली होती का आपण?
नाही, तक्रार कशी करणार? आता तक्रार काय करायची नेमकी? तक्रार अ, नुकसानीचं तक्रार तर त्यांच्याकडे करून उपयोग नाही, परंतु त्यांना मी माहिती दिली होती की असे असे प्रकार झालेले आहेत. मुदखेडचे आमचे पंकज देशमुख साहेब आहेत, त्यांच्याकडे मी संबंधित विभागाला तुम्ही थोडंसं लक्ष देऊन त्याच्यावर थोडंसं चांगली एक कारवाई करा किंवा एक ही पाहणी करा की हे नंतर असे प्रकार घडणार नाहीत आणि लाईट एक सुरळीत राहील, ती खंडित होणार नाही, तिचा प्रवाह वाढणार नाही. सरासरीपेक्षा अधिक वीज उपलब्ध प्रवाह वाढल्यामुळे असे जे प्रकार घडले होते मध्यंतरी ते पुन्हा होणार नाहीत, त्यामुळे नुकसान होणार नाही याची मी दक्षता घ्यायला सांगितली होती.